Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, उंबरा लेपन केलेला आहे आणि लेपन झाल्याच्या नंतर छोटीशी रांगोळी काढणार आहे. आता सिंपल रांगोळी आहे तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे नक्कीच जमणार, सर्वांनाच जमते अशी रांगोळी आहे. काय करायचं, छोटे छोटे डॉट काढून घ्यायचे आहेत. तर मी हातानंच काढलेले आहेत, जर ते बॉटल असेल तर बॉटलनंसुद्धा काढू शकता, छान मोठे मोठे पडतात. तर मी छोटे छोटे डॉट काढलेले आहेत आणि त्यालाच फुलाच्या पाकळ्याचा आकार देत आहे. जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि त्यामध्येच छोटे छोटे वेल काढायचे आहेत आणि वेलाला असं एक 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 रेष मारायची आहे, म्हणजे पानाचा आकार दिसतो. आता यामध्ये तुम्हाला हवे तसे रंग भरू शकता या फुलामध्ये. तर मी रंग भरले नाहीत, रंग का भरले नाहीत तर तुम्हाला शेवटी सांगते. तर बघा, अशा पद्धतीनं फुलं काढलेले आहेत, त्यानंतर वेल काढलेला आहे आणि छोट्या छोट्या रेषा काढलेल्या आहेत. चला आता उंबरा पूजन करूया. उंबऱ्यावर आता स्वस्तिक काढतात, कोणी कोणी असे चांदीचे स्वस्तिकसुद्धा, चांदीची पावलंसुद्धा लावलेली असतात, पण कुंकवाने स्वस्तिक काढलेले खूप चांगले असतात. आता उंबरा लेपन का करतात, तर कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येऊ नये. जे काही येतं आपल्या चांगलं वाईट घरामध्ये समोरच्या दरवाजातूनच येतं, त्यामुळे आपण सकाळी उठल्याबरोबर पूजा केली की अगोदर उंबरा लेपन करायचं आहे आणि त्यानंतरच मग बाकीचे कामं करायचे, कारण की जे कोणी येतं ह्या उंबऱ्यातूनच आपल्या घराच्या आतमध्ये येतं. तर मी रंग का बरं टाकलेला नाही, तर पाहू शकता इथं आमच्या जिम्मीनं रांगोळी मोडलेली आहे. एक तासभरसुद्धा रांगोळी राहू देत नाही, त्यामुळं मी रांगोळीमध्ये रंग भरलेला नाही. आता फक्त ही डिझाईन तुमच्यासोबत शेअर करायची होती म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पाहू शकता रांगोळी झालेली आहे, दिवा अगरबत्ती झालेली आहे आणि घरातली पूजा करून बाहेरची पूजा करेपर्यंत आपल्या दिव्यामध्ये चाफ्याची फुलं तयार झालेली आहेत. आणि तुम्हाला बाहेर पण दाखवते, एक तासाच्या नंतर उंबरा पूजन करून एक तासाच्या नंतर आणि आपल्या उंबऱ्याच्या दिव्यातसुद्धा फूल तयार झालेलं आहे. अगदी सुंदर आणि मोठं छान असं फूल तयार झालेलं आहे. रांगोळी तर तशीच राहिलेली आहे, पण थोडीफार मोडलेली आहे. तिचे मस्त झुपकेदार शेपूट आहे ना, त्यांनी मोडते ती. पाहू शकता किती सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. असे स्वामी समर्थ महाराज प्रचिती देतात आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा राहते. उंबरा लेपन गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी, अमावस्या पौर्णिमेला नक्की करत जावा. श्री स्वामी समर्थ आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.